तर भक्त हो, सव्वीस फेब्रुवारी बुधवारी आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीच्या दिवशी जो भक्त हा तीन फुलांचा उपाय करेल त्याचं जे दुःख आहे, त्याची जी कठीण इच्छा आहे ती शंभर टक्के भोळा महादेव लवकर पूर्ण करेल. भगवान शिवाची कृपा त्यावरती होईल. आजचा हा संदेश साक्षात स्वामींनी दिलेला आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री सद्गुरू स्वामी समर्थ. तर भक्त हो, तुम्हा सर्वांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करतील. आपल्याला सव्वीस फेब्रुवारी बुधवारी महाशिवरात्रीच्या दिवशी हा तीन फुलांचा उपाय करायचा आहे. हा उपाय स्त्री पुरुष अगदी कुमारिका मुली मुलांनीसुद्धा त्यांच्या इच्छापूर्तीसाठी करावा. अगदी लहान मुलांच्या हातून जरी तुम्ही तीन फुलांचा उपाय केला तरीसुद्धा त्या बालकांची इच्छा भगवान शिव पार्वती नक्की पूर्ण करतील. तर बघा, ह्या भोळ्या महादेवासोबत माझं खूप वेगळं नातं आहे, कारण मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. जे व्हिडिओ माझे नेहमी पाहतात त्या ताईंना माहीत आहे की मी लग्नाआधी भगवान शंकराची भक्त होते. माझ्या माहेरी खूप छान असं मंदिर आहे आणि ते तिथेच मी चुरम्याचे सोमवार किंवा जे काही कडक व्रत असतात सोमवारचे ते भगवान शंकराचे केलेले होते. आणि भगवान शंकरांच्याच कृपेने कदाचित मी गुरुदत्त स्वामींच्या चरणी आले आणि स्वामींनी मला भक्त म्हणून स्वीकारलं, एक सेवेकरी म्हणून माझीकडून सेवा करून घेत आहेत. हे माझं खरंच भाग्य आहे. तर बघा, तुम्हाला हा उपाय करताना शिवमंदिरात, शिवालयात करायचा आहे किंवा मग आपल्या घरामध्येच महादेवाची पिंड असते, प्रत्येकाकडे असतं शिवलिंग, मग तुम्ही हा उपाय घरी करू शकता. पण लवकरात लवकर इच्छा पूर्ण होण्यासाठी शिवमंदिरात जाऊन उपाय केला तर खूप छान. कारण काय होतं, शिवमंदिरामध्ये जागृत तत्व असतं आणि लवकरात लवकर आपली इच्छा पूर्ण होत असते. त्यामुळे घरी केल्यावरती सुद्धा इच्छा पूर्ण होणार शंभर टक्के, पण थोडासा वेळ लागतो, कारण आपल्याकडून दररोज रुद्र होत नाही किंवा आपल्याकडून पाहिजे तशा घरी महादेवाच्या सेवा होत नाहीत, त्यामुळे. पण आता काही कारणास्तव खूप ताईंच्या कमेंट्स येत असतात की ताई आम्हाला बाहेर जाणं शक्यच नाही आहे, म्हणून मग मी इथे तुम्हाला दोन्ही पद्धती सुचवते. तुम्हाला पांढरी शेवंतीची किंवा कुठल्याही झाड म्हणजे कुठलीही पांढरी तीन फुले घ्यायची आहेत, त्यावरती थोडंसं भस्म टाकायचं आहे आणि तीन पांढरे शुभ्र अखंड तांदूळ घ्यायचे आहेत अक्षदा. तर हे तुमच्या उजव्या आणि डाव्या हाताची जी मूठ करतो आपण ओंजळ, तर अशा ओंजळीत पकडायचे आहेत आणि तुमची जी अडचण आहे ती भगवान शंकरांना सांगायची आहे. हा भोळा महादेव खरंच खूप भोळा आहे. जो भक्त मनापासून सेवा करतो, त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवतो ना, त्या प्रत्येकाला तो प्रसन्न होतो. त्यामुळे प्रत्येकाने हा जो तीन फुलांचा उपाय आहे तो करायचा आहे. अगदी स्त्री पुरुष सगळ्यांना करता येतो. ज्या काही गरोदर महिला आहेत ना, त्यांनीसुद्धा हा घरच्या घरी उपाय केला तरीसुद्धा चालतं. फक्त ज्या महिलांना आठवा नववा महिना चालू आहे अशा महिलांनी असा शिवलिंगाला स्पर्श करू नये किंवा असा कुठलाही उपाय करू नये.
याचं एकच कारण तुम्हाला मी सांगते, कारण काय होतं, बरेचसे जण वेगवेगळं काहीतरी सांगतात, मग आपल्या मनात भीती निर्माण होते. शिवलिंगाला स्पर्श न करण्याचं कारण किंवा शिव महादेवाची पूजा आठव्या नवव्यात गरोदर महिलांनी न करण्याचं कारण असं आहे की जे काही आपलं बाळ आहे त्या बाळाचा जो नाळ असतो ना, त्या नाळाचा वेढा त्याच्या गळ्याभोवती पडू नये म्हणून महादेवाची सेवा आठव्या नवव्यात महिन्यात करू नये, फक्त स्पर्श करू नये. बाकी तुम्ही जप करू शकता, तुम्ही शिवस्तुती वाचन करू शकता. तर हा उपाय संतती प्राप्तीसाठी आवर्जून करा किंवा नोकरीसाठी करा. तुमची कुठलीही अडचण असू द्या, श्रद्धेने उपाय करायचा आहे. असं नाही की तीन फुलं देवाला अर्पण केली की इच्छा पूर्ण होते का, किंवा बरेचसे जण असं सुद्धा म्हणतील की तीन फुलं अर्पण केल्याने आपली लगेच इच्छा पूर्ण होती म्हटल्यानंतर आपल्याला काहीच कष्ट करण्याची गरज नाही. पण असं नाही आहे, आपल्याला काम करावं लागतं, कष्ट करावं लागतं, परंतु आपल्याला आपल्या गुरूंची किंवा देवाची सुद्धा साथ मिळावी म्हणून श्रद्धेने काही उपायसुद्धा करावे लागतात. तर तुम्हाला तीन फुले घ्यायची आहेत ओंजळीत आणि त्या तीन फुलांवर तुमच्या तीन इच्छा सांगायच्या आहेत की भगवान शंकरा, माझी पहिली इच्छा आहे संतती प्राप्तीची, दुसरी इच्छा आहे किंवा आता समजा मी म्हणेल की माझ्या मुलांना अभ्यासात त्यांची प्रगती होऊ देत, त्यांना उदंड आयुष्य मिळू देत, जसं आपल्याला तुम्हाला बोलायचं आहे त्या पद्धतीने तुमच्या इच्छा सांगा. आणि त्यानंतर मग तुम्हाला तीनही फुले शिवपिंडीवरती ठेवायचे आहेत. जे शिवलिंग असतं ना त्या दे महादेवांच्या डोक्यावरती तीनही फुलं ठेवायची आहेत. आणि घरची पिंड छोटी असती म्हणून तुम्ही ते साईडला जरी वरती टेकवून साईडला मांडले तरीसुद्धा चालेल. आणि तीन फुलांमधून एक फूल तुम्हाला दुसऱ्या दिवशी जेव्हा पूजा विसर्जित करतो किंवा आपण पूजा काढतो तर त्यावेळी तीन फुलातील एक फूल तुम्हाला एका पांढऱ्या वस्त्रामध्ये बांधून ठेवायचं आहे, म्हणजे ड्रॉवरमध्ये तुमच्या देवघराच्या, आणि ते तीन महिन्यांपर्यंत तुम्हाला जपून ठेवायचं आहे. हा उपाय जो श्रद्धेने करेल त्याची इच्छा शंभर टक्के पूर्ण होणार. कारण भक्त हो, मी लग्नाच्या आधीसुद्धा लग्न जमण्यासाठी किंवा काही इच्छा असतात ना, त्या इच्छापूर्तीसाठी हा उपाय आधीपासूनच करत आलेली आहे. लग्नानंतरसुद्धा मी खूप वेळा कुठलीही अडचण आली तरी सोमवारीसुद्धा हा उपाय करत असते. पण महाशिवरात्र म्हटलं की खूप एक मोठा दिवस आहे हा, आणि या दिवशी तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण व्हाव्या म्हणून हा उपाय तुम्हाला सुचवते. ज्या ताईंना महाशिवरात्रीला अडचण असेल त्यांना महाशिवरात्रीला करता येणार नाही, मग खूप ताई नाराज होतात, त्यांच्या कमेंट्स येतात, तर त्यांनी तीन मार्चला येणाऱ्या सोमवारी आवर्जून हा उपाय करावा किंवा त्यानंतर कुठला जर चांगला शुभ मुहूर्त असेल तर त्या पद्धतीने मी तुम्हाला नक्कीच सांगेल. पण महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून करावा. ज्यांना अडचण आहे, सुतक विटाळ असेल, मासिक धर्म असेल, त्या ताईंच्या म्हणजे मासिक धर्म असेल तर त्या ताईंच्या मिस्टरांनी केला तरी चालेल, पण सूतक विटाळ असेल तर मग तुम्ही तुमच्या आईला सांगू शकता हा उपाय करायला, किंवा त्यांना व्हिडिओ शेअर करा, तुमच्या बहिणीलासुद्धा सांगू शकता, किंवा तुम्ही तुमचं सगळं चांगलं आहे पण हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आला आहे तर तुम्ही तुमच्या बहिणीसाठी सुद्धा हा उपाय करू शकता, भावाचं लग्न जमत नसेल त्यासाठी करू शकता. म्हणजे कसं, हा उपाय आपण आपल्या आई बहिणी मुलीसाठी असं कोणी कोणासाठी करू शकतो, पण ते आपल्या जवळचे असावे. उपाय करा, त्यानंतर बघा एकवीस दिवसातच तुम्हाला सुंदर असा अनुभव नक्की येणार. तर भक्त हो, तुम्हा सर्वांना खूप अडचणी आहे, तुमच्या खूप सगळ्या वेगवेगळ्या कमेंट्स दररोज येतात, नवीन नवीन अशा कमेंट्स येत असतात आणि मी प्रत्येक कमेंट्स नोट करते. खूप काही महत्त्वाच्या किंवा जास्त प्रमाणाच्या कमेंट्स असतील त्यावरती मी नेहमी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते. आत्ता आपले रेग्युलर व्हिडिओ येणं तर खूपच कमी झालेलं आहे, तर आता महाशिवरात्री आहे म्हणून मी तुम्हाला खूप महत्त्वाचे व्हिडिओ आता कंटिन्यू शेअर करणार आहे. आणि तरी देखील तुम्ही जर आज नवीनच व्हिडिओ पाहताय तर तुमचा जो प्रश्न असेल तो तुम्ही कमेंट्समध्ये स्वामींना सांगा. साक्षात इथे प्रत्येक सेवा स्वामी महाराजांच्या आज्ञेनुसार किंवा संदेशानुसारच दिली जाते, साक्षात महाराज सुचवतात आणि तेच व्हिडिओ मी शेअर करते. म्हणूनच आज इथे पंच्याहत्तर टक्के लोकांना सेवा केल्यानंतर अनुभव आलेला आहे, तशा कमेंट्ससुद्धा आहेत. आपले खूप सगळे आधीचे व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, तिथे कमेंट्स आहेत, ताई आम्ही उपाय केला, तीन महिन्यानंतर प्रेग्नेन्सी राहिली, ताई आम्ही उपाय केला. तर एका ताईंची छान कमेंट्स होती की मिस्टरांना जॉब लागावा म्हणून मी सेवा केली होती, त्यांना जॉब लागलेला आहे. खूप सगळ्या माझ्या ताईंच्या मुलांचे लग्नसुद्धा जमत आहेत, किंवा काही ताईंना आठ नऊ वर्षानंतर प्रेग्नेन्सी राहते, काही ताईंना मुलगा झालेला आहे, ज्यांना मुलगी हवी आहे त्यांना मुलगी झालेली आहे. म्हणजेच काय भक्त हो, इथे सुचवलेला उपाय सेवा साक्षात स्वामींच्या आज्ञेवरून असते, त्यामुळेच तुम्हाला असे छान अनुभव येतात. आणि तुमच्या कमेंट्स पाहूनसुद्धा मला उत्साह येतो की अजून जास्तीत जास्त तुमच्याशी नवनवीन सेवा ज्या प्रभावी असतील अशा शेअर कराव्याशा वाटतात. आणि स्वामी जसं सुचवतील तसाच आपला व्हिडिओ येतो. अजून एक बऱ्याचशा ताईंना म्हणजे उपाय करूनसुद्धा काम होत नाही, तर तसेसुद्धा मी काही कमेंट्स नोट केलेल्या आहेत. त्यानुसार म्हणजे काय, त्यांनी सेवा केलेली आहे ती योग्य आहे, पण अडचण काहीतरी आहे म्हणून काम होत नाही, त्यावरती सुद्धा आपण यापुढे नक्की सेवा सांगणार आहोत. त्यामुळे तुम्ही आता यापुढे येणारे व्हिडिओ नक्की कंटिन्यू पहा. म्हणजे तुम्हाला आता मी संतती प्राप्तीसाठीचे काही प्रभावी उपाय आहेत, कारण नव्याण्णव टक्के कमेंट्स आपल्या संतती प्राप्तीच्याच आहेत. त्यामुळे आणि महाशिवरात्र हा दिवस आपल्यासाठी खूप छान आहे, कारण भगवान शंकरांच्या कृपेने आणि स्वामींचं पाठबळ तर आहेच, म्हणजे तुमच्या इच्छा लवकर मार्गी लागतील. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगा आणि प्रत्येकाने कमेंट्समध्ये ओम नमः शिवाय आणि श्री स्वामी समर्थ असे लिहा. व्हिडिओ आवडला असेल तरच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त पुढे व्हिडिओ शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ पाहायला आणि ऐकायला मिळतील. अखंड स्वामींची कृपादृष्टी राहील. आजची सेवा स्वामी आईचरणी आणि भगवान शंकरांचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.